केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधून कलम 370 आणि 35अ रद्द करण्याचा निर्णय घेतला, त्याला आज 6 वर्ष पूर्ण झाली आहेत. सरकारनं 5 ऑगस्ट 2019 रोजी हा निर्णय घेतला होता. या निर्णयानं जम्मू काश्मीर आणि लडाखला केंद्रशासित प्रदेशांचा दर्जा देण्यात आला. यामुळे या प्रदेशामध्ये भारतीय संविधान खऱ्या अर्थानं लागू झालं. कलम 370 रद्द केल्यानंतर काश्मीरला विशेष दर्जा देणारी तरतूद आणि विशेष अधिकार रद्द झाले. परिणामी जम्मू काश्मीरमध्ये विकासाच्या नव्या संधी खुल्या झाल्या. सरकारी आकडेवारीनुसार गेल्या 6 वर्षात या भागात 80,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक झाली आहे. यामध्ये पायाभूत सुविधा आणि रेल्वे प्रकल्पांना चालना मिळाली. सतत असलेलं दहशतीचं सावट स्थानिकांनी झुगारून दिलं. इथं झालेल्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यशस्वी निवडणुका याचंच निदर्शक आहेत. दहशतवादी कारवायांमध्ये देखील लक्षणीय घट झाली आहे. 370 कलम रद्द करणं जम्मू काश्मीरबरोबरच भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय ठरला आहे.